नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या, खूप महत्त्वाचा व्हिडिओचा विषय आहे. बाजारभाव वाढणार, बाजारभाव वाढणार शंभर टक्के. मग त्यावेळेस सातत्याने सुरू असलेल्या पावसात आपल्या टोमॅटो पिकाची निगा आपण कशी राखली पाहिजे, नीट लक्षात घ्या व्हिडिओचा विषय. बाजारभाव वाढणार, मग आपल्या टोमॅटो पिकाचे पानं टिकून फळाची क्वालिटी आणि फुगवण आपण कशी ठेवली पाहिजे, कशी केली पाहिजे, त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण साधारणतः या ठिकाणी चार पाच तोडे झालेल्या प्लॉटमध्ये उभे आहोत, निफाड तालुक्यात आहोत. या ठिकाणी तुम्ही सेटिंग बघतायत, बऱ्याचशा अडचणी सगळ्या शेतकऱ्यांना येणार आहे या पावसामध्ये. आता आपण जर बघितलं या ठिकाणी आठ फुटाची सरी आहे, मध्ये आठ फूट अंतर आहे, डबल बेड म्हणजे दोन झाडं लावलेले आहे. सेटिंग आपण या ठिकाणी बघतोय, परंतु तरी देखील तरी देखील अशा अडचणी येतात. हा गेरवा रोगाचा प्रादुर्भाव या ठिकाणी दिसतोय, सेटिंग आपण बघतोय. हा सगळा माल आपल्या हातात मिळाला पाहिजे. या ठिकाणी खालपासून वरपर्यंत जर बघितलं आपण खूप सेटिंग आहे. मग हा माल आपल्याला शेवटपर्यंत टिकवण्यासाठी हा शेंडा सुरू ठेवून पानं टिकवणं गरजेचं आहे. तत्पूर्वी शेतकऱ्याकडे येतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव तानाजी सुखदेव तळेकर, राहणार नैताळा, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
तालुका निफाड, जिल्हा नाशिक. आपला मोबाईल नंबर?
शहात्तर वीस सदुसष्ट एकोणसाठ सत्तावन्न.
शहात्तर वीस एकोणसाठ.
शहात्तर वीस एकोणसाठ
हळूहळू सांगा, काही घाबरू नका,
शहात्तर वीस एकोणसाठ सत्तावन्न.
बघून सांगा पाहिजे तर.
भाव होता त्याचा अठ्ठ्याण्णव बावीस शहाऐंशी अठ्ठ्याण्णव बावीस शहाऐंशी त्र्याऐंशी चोपन्न.
अठ्ठ्याण्णव बावीस चोपन्न. मित्रांनो, हा त्यांचा बंधूचा नंबर आहे. बंधू आज उपस्थित नाही, तर काही कामास्तव गेले. आपल्या ह्या प्लॉटला साधारणतः किती दिवस झाले?
पाचवा खोडा आहे.
पाचवा खोडा. काल होता का परवा?
काल होता.
किती कॅरेट होते?
एकशे पंचवीस एस फूट होते, लोकल पाच होते.
हां, बरं, एकशे पंच. आणि साधारणतः पाच तोड्यामध्ये एक किती साडेतीनशे चारशे कॅरेट गेले का?
हां, चारशेच्या वरती.
चारशेच्या वरती गेले. एक रेंज सातशे आठशेची मिळाली तुम्हाला.
हां, सातशेच्या वरती.
मित्रांनो, व्हिडिओचा विषय आहे बाजारभाव वाढणार का? पुढच्या पाच ते दहा दिवसामध्ये हेच बाजारभाव कमीत कमी साठ रुपये किलो पासून ऐंशी रुपये किलो म्हणजे साधारणतः बाराशे ते सोळाशे रुपये दर प्रति कॅरेटचा होणार आहे. हे मी अगोदरच सांगितलं होतं. पाठीमागचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता की सप्टेंबरच्या पहिल्या हप्त्यामध्ये नऊ दहा तारखेपर्यंत थोडंसं मार्केट डाऊन होईल. त्यावेळेस काही शेतकऱ्यांनी, सुज्ञ शेतकऱ्यांनी कमेंट केला, तुमचा अंदाज चुकला, पण त्यांनी व्हिडिओ व्यवस्थित बघितला नाही, म्हणून व्हिडिओ स्किप न करता सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्यवस्थित बघायचं आहे. मी सांगितलं होतं दुसऱ्या हप्त्यामध्ये हळूहळू पंचवीस तीस चाळीस पंचेचाळीस रुपये किलो दर होईल. आता आठशे रुपये गेला म्हणजे त्या ठिकाणी चाळीस रुपये किलो दर मिळाला. हाच दर साठ ते सत्तर रुपये किलो दर शंभर टक्के होणार म्हणजे होणार. परंतु त्यासाठी आपल्याला काय काळजी घ्यायची नीट लक्षात घ्या. असा जर प्रकार असेल, पाऊस येतोय, फवारणी करू शकत नाही, त्या ठिकाणी डस्टिंग आपल्याला करून घ्यायची आहे. एकरी डस्टिंग करताना आपण किती आणि काय घेतलं पाहिजे नीट लक्षात घ्या. डस्टिंग करताना एकरी दोन किलो प्रोटेगो, दोन किलो टचअप, दोन किलो अँट्राकॉल आणि दोन किलो टॅल्कम पावडर असं आठ किलोचं नियोजन आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. जर सातत्याने पाऊस येतोय, फवारणी करू शकत नाही, परंतु एक दोन तास रिमझिम पाऊस असतो, दोन दोन तास दीड तास आपल्याला उघड मिळते, त्या वेळेत आपण ही डस्टिंग करून घ्या. <coughs> आणि सगळ्यात महत्त्वाचा, हा पाऊस थांबल्यानंतर ही जी दलदल दिसते या ठिकाणी आपण सातत्याने आपण जर या ठिकाणी बघितलं तर रूट झोन आपण बघा, हा रूट झोन एकदम ऍक्टिव्ह आहे. तरी इथं मुळं फुटले, हा रूट झोन ऍक्टिव्ह आहे, इथं मुळं फुटले. मग याच्यासाठी कुठलाही खत नाही देता पहिलं ऍप्लिकेशन द्यायचंय, पहिलं ऍप्लिकेशन द्यायचंय त्या ठिकाणी एकरी एकरी एक लिटर सुडोमोनस, एक किलो टचअप, एक किलो टचअप, एक लिटर सुडोमोनस आणि दोन किलो गूळ हे चांगलं भिजून घ्या रात्रभर बारा तास आणि हे ड्रिपमधून सोडून द्या. कितीही पाऊस सुरू असताना ड्रिप चालू करा, ड्रिपचं शेवटच्या नळीपर्यंत पाणी गेलं सोडून द्या, पंधरा वीस मिनिटांमध्ये तुमचं काम होऊन जातं. त्यानंतर चार दिवस थांबा, चार दिवसानंतर खताचं ऍप्लिकेशन देत असताना एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, चार किलो कम्फर्ट सोल्युशन द्या. हे वरती जे शेंडे पिवळे दिसत आहेत, हे जे शेंडे पिवळे दिसत आहेत हे शेंडे पिवळसर होणार नाही. वर शेंड्यापर्यंत जे फळ आहे त्याची शायनिंग, त्याची चकाकी, त्याचं वजन, त्याची फुगवण, या सगळ्या गोष्टी होतील. आता आपल्याला क्रॅकिंग जाण्याच्या दा दाट समस्या आहे. मग ते क्रॅकिंग जर ज्या ज्या शेतकऱ्यांच्याकडे जात असेल ज्यांनी कॅल्शियमचा ऑक्साईड फॉर्मचा वापर केलेला नाही, जसं तुम्हाला मी सांगितलं तर टेककॅल कॅल्शियम नायट्रेट द्या, वरतून वेगो मास्टर टेककॅल बोरान घ्या, कॅल्बिट सी बोरोप्लस घ्या. तुम्ही ते दोन स्प्रे घेतले, कुठं क्रॅकिंग वाटलं का काल तुम्हाला?
हो. नाही, अजिबात नाही काही.
नाही वाटलं.
म्हणजे दीडशे कॅरेटमध्ये काही दोन एक टमाटे दिसले असतील बाबा.
दीडशे कॅरेटमध्ये नीट लक्षात घ्या, दीडशे इंटू वीस करा, वीस किलोचं कॅरेट आहे. तीन हजार किलोमध्ये दोन टमाटे त्यांना दिसले आणि काही शेतकरी पंचवीस कॅरेट घेऊन जात आहेत, दहा कॅरेट क्रॅकिंगचे निघतात. त्याच्यासाठी पूर्वनियोजन. तरी देखील हा रोग जाणवत असेल, स्क्रॅचेस असतील, फळावर देठाला तडे जात असतील तर अर्जंट त्या ठिकाणी पहिलं ॲप्लिकेशन सांगितलं सुडोमोनस, टच ऑफ आणि गोळ. त्याच्यानंतर दोनच दिवस जाऊ द्या, दोन दिवसानंतर एक लिटर मास्टर ॲग्रोचं टेक कॅल तीन ते चार किलो कॅल्शियम नायट्रेट, दुसऱ्या दिवशी फवारणी कॅल्बिटसी पाचशे मिली, बोरोप्लस अडीचशे मिली किंवा वेगो मास्टर टेक कॅल बोरान. आता आपण साधारणतः पानं टिकून ठेवण्यासाठी पहिली फवारणी काय घेतली पाहिजे?
डस्टिंग करून घ्या. पाऊस सुरू आहे, पुढचे दोन तीन दिवस पाऊस चालू राहणार आहे, बाजारभाव वाढणार आहे. मग याचा फायदा घेण्यासाठी आपला प्लॉट व्यवस्थित राहिला पाहिजे, क्वालिटी व्यवस्थित राहिली पाहिजे. क्वालिटी चांगली न्याल, थोड्याच म्हणजे थोडक्यात सांगतो, आता मी बाजारभाव वाढणार आहे शंभर टक्के सांगतोय, तरी देखील एक दोन तीन दिवस जेव्हा बाजारात माल खराब जाईल, थोडंसं एक पाच दहा रुपये किलोनी दर खाली होतील आणि नंतर दर वाढायला सुरुवात होईल ऑक्टोबर महिन्यात. शेतकऱ्यांचे म्हणणं होतं की ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये, पण ऑक्टोबर चार ते पाच तारखेला साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये किलोपर्यंत दर गेल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यासाठी वारंवार व्हिडिओ तुम्ही नीट व्यवस्थित बघा. त्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या. महत्त्वाचा विषय आपला काय आहे की आपल्याला हे पानं टिकवायचे, डस्टिंग करून घ्या. दोन तीन दिवस तुमच्याकडे सातत्याने पाऊस सुरू आहे, फवारणी करता येत नाही, त्यासाठी डस्टिंग करताना एकरी दोन किलो प्रोटेगो, दोन किलो टच ऑफ, दोन किलो टच ऑफ, दोन किलो अँट्राकॉल आणि दोन किलो टॅल्कम पावडर अशा आठ किलोचं डस्टिंग करून घ्या. ते डस्टिंग करून घेतलं, ज्यांच्याकडे पाऊस उघडीप असेल, महाराष्ट्रातील सगळ्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. जिथं पाऊस उघडीप देतोय, थोडाफार सूर्यप्रकाश मिळतोय, सूर्यप्रकाश अजिबात मिळत नाही, ढगाळ हवामान आहे, तिथं सॉल्ट ऑफ फॉस्फनिक ॲसिड संचार फोर्टी चारशे मिली, टच ऑफ पाचशे ग्रॅम. जिथं सूर्यप्रकाश मिळाला चार पाच तास तिथं फवारणी घ्यायची. किप्रोपिक्स पाचशे ग्रॅम, स्कोर शंभर मिली. दोन ते तीन दिवस जाऊ द्या, दोन तीन दिवसानंतर फवारणी घ्यायची तुम्हाला. नीट लक्षात घ्या, दोन तीन दिवसानंतर फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. एखादं चांगलं कीटकनाशक घेत असताना डेलिकेट घ्या. सूर्यप्रकाश स्वच्छ मिळायला सुरुवात झाली, डेलिकेट शंभर मिली, इक्वेशन प्रो शंभर मिली किंवा एव्हिशेंट चोवीस ग्रॅम आणि कवच फ्लो चारशे मिली अशी एक फवारणी करा. रिमझिम पाऊस येतोय, सकाळी दव बादड पडतंय, अशा वेळेस सकाळी त्या दवामध्ये ते दव असेल, पानं ओले असतील, त्यावेळेस तुम्हाला घ्यायची फवारणी. नीट लक्षात घ्या, ती फवारणी तुम्हाला घ्यायची, नीट लक्षात घ्या, ती फवारणी काय घ्यायची. कुमानेल झायराम पाचशे मिली बावीस तीन दोनशे ग्रॅम. सकाळी सकाळी दव बादडामध्ये ती फवारणी केली पाहिजे आणि प्लॉटला दोन्ही बाजूनी, या बाजूनी आणि त्या बाजूनी फवारणी केली गेली पाहिजे. एकरी चारशे पाचशे लिटर पाणी गेलं पाहिजे. इथं नीट विचार करा, आपल्याला जर एवढा चांगला दर मिळतोय तर आपले प्लॉट जगवणं कसं जगवायचं, पानं कसे टिकून ठेवायचे, फळाची किपिंग क्वालिटी चांगली कशी ठेवायची, त्यासाठी आपल्याला आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. परत एकदा तळेकर साहेब तुमच्याकडे तो एक शेवटचा प्रश्न विचारतो. द्राक्ष शेतीमध्ये तुम्ही डॉक्टर किसानचा अनुष्काचा प्लॉट असेल, नवीन प्लॉट होता सुधाकर, सगळ्या प्लॉटमध्ये डॉक्टर किसानचं मार्गदर्शन तुम्ही घेतलं आणि ते मार्गदर्शन बघून टोमॅटोत घेतल्यानंतर तुम्हाला काय अनुभव आला?
आम्ही भरपूर दिवसाचे तंबाटे आत लावले नव्हते. पहिले लावायचो पण असे तंबाटे कधीच झाले नव्हते आमचे.
याच्या अगोदर
पहिल्यांदा आम्ही दहा वर्षापूर्वी तंबाटे लावायचो, पण आता मध्ये गॅप होता, बाग लावले सगळे.
तेव्हाचं वातावरण आणि आताचं वातावरण लावल्यापासून कंटिन्यू
तर हा आता आता वातावरण इतका खराब, कंटिन्यू पाऊस आहे, तरी पण प्लॉट लय भारी जमला.
आणि त्याच्यात तुमचं श्रेय, आलेलं वेळापत्रक कुठंही बेदखल न करता
काहीच नाही, नवीन काहीच घेतलं नाही आम्ही, पूर्ण तुमचं.
पण करणार म्हणजे करणार आहे.
करणार शंभर टक्के, शंभर टक्के फायदा
त्याचा फायदा जाणवला ना तुम्हाला? आज मी रस्त्याने बघितले साठ सत्तर टक्के प्लॉट खराब झालेले.
खरा झाला.
आपला प्लॉट खूप सुंदर आहे, सेटिंग आहे. असाच प्लॉट आपण शेवटपर्यंत ठेवणार आहोत आणि या प्लॉटमधून साडेचार ते पाच हजार कॅरेटचं उत्पादन पुढच्या एक दीड महिन्यात घेतल्यानंतर परत या शेतकऱ्याबरोबर, यांच्या बंधूबरोबर, यांच्याबरोबर तुम्हाला व्हिडिओ दिल्याशिवाय मी राहणार नाही. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या. अजूनही चांगली माहिती पाहिजे असेल खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिले, त्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.